नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
बोईसर येथील LC 52 railway फाटक बोईसर वंजारवाडा प्रकरणावर तातडीची बैठक घेऊन पूर्व पश्चिम रस्त्याबद्दल भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत संखे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. मात्र अद्याप रेल्वे प्रशासनाची कोणतीच कृती झालेली दिसत नाही.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील LC 52 Boisar Vanjarpada येथील अंडरपास व उड्डाणपूल प्रकल्पाबाबत अद्याप कोणताही ठोस निर्णय न झाल्याने ग्रामस्थांत नाराजी आहे. भाजपचे पालघर जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत संखे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांना निवेदन देत तातडीने गावकरी, लोकप्रतिनिधी आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सामूहिक बैठक घेण्याची मागणी केली आहे. संखे यांनी नमूद केले की या विषयावर वारंवार बैठकीनंतरही कोणतीही स्पष्ट माहिती मिळालेली नाही आणि प्रशासनाकडून इतिवृत्त देखील मिळालेले नाही. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये अस्वस्थता वाढत असून या बैठकीत प्रकल्पासंदर्भातील अद्ययावत माहिती सादर व्हावी, अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. याविषयी सविस्तर वृत्त पुढील भागात. आपण पाहत राहा निर्भीड समाचार.